चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अमरकोश यात पारंगत होऊन आपण संपूर्ण जगाला स्तिमित केले. भौतिक गणित, तेलुगू.
मराठी पत्रकार परिषदेने यावेळेस असं ठरवलं की आपण सिंधुदुर्गमध्ये जाऊन जे आपले पूर्वज आहेत, ज्यांच्याकडे पाहून आपण पत्रकारिता करतो, अशा बाळशास्त्री जांभेकरांना आपण त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या पुण्यभूमीमध्ये जाऊन वंदन करावं. आणि आज मोठ्या संख्येने महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आपण सगळे इथे आलेलो आहोत. राणेसाहेब, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, धुळे, जळगाव पासून बीड, उस्मानाबाद आणि ह्या सगळ्या भागातून तिथले आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि त्यांचे प्रतिनिधी ते आलेले आहेत. आणि मला सांगायला निश्चितपणे आनंद होईल की सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाने ह्या सगळ्या लोकांची अत्यंत चोख व्यवस्था कालपासून येथे केलेली आहे आणि त्याच्यात आपलं देखील मोठं योगदान त्या व्यवस्थेमध्ये आहे. त्याबद्दल मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून येथे अभिनंदन करतो, आभार मानतो. कोकणची भूमी ही महापुरुषांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे, तसेच ती विद्वानांची भूमी आहे, पत्रकारांची देखील भूमी आहे. म्हणजे बाळशास्त्री जांभेकर पोंभुर्लेचे आहेत आणि विष्णू बाबुराव पराडकर जे हिंदीमधले पहिले पत्रकार आहेत, ज्यांनी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन मोठा नावलौकिक मिळाला, ते इथले पराड गावचे ते भूमिपुत्र आहेत. आणि मी इथे आहे, राणेसाहेब येथे आहेत, तर मला निश्चितपणे आनंद होईल की आमची एक मागणी आहे राणेसाहेब, की जसं बाळशास्त्रींचं स्मारक येथे झालेलं आहे, त्याच पद्धतीनं बाबुराव पराडकरांचं स्मारक हे देखील पराड येथे व्हावं. आणि बाबुराव पराडकर हे नाव फक्त मराठीमध्येच नाही तर हिंदीच्या पत्रकारितेमध्ये मोठं नाव आहे, परंतु त्यांच्या गावामध्ये त्यांचं स्मारक नाही आणि पराडकरांना देखील तिथे ओळख देखील नाही. मी स्वतः पराडला जाऊन आलेलो होतो, मी किरण नाईक वगैरे आम्ही जाऊन आलेलो 2-3 वेळेस की तिथे त्यांचं स्मारक व्हावं. तर आपण लक्ष घातलं तर मला वाटतं की निश्चितपणे होईल. यासाठी आहोत की पत्रकारांचे अनेक प्रश्न राणेसाहेब उपेक्षित आहेत. पत्रकार संरक्षण कायदा सरकारने केला, फडणवीस साहेबांच्या काळामध्ये तो झाला, परंतु तो कायदा नुसता झालेला आहे कागदोपत्री, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही महाराष्ट्रामध्ये. आणि कायदा ज्यावेळेस झाला 2017मध्ये, त्यावेळा त्यानंतर पत्रकारांवरचे जे हल्ले आहेत महाराष्ट्रामध्ये ते कमी झाले. आणि तिसरी एक महत्वाची गोष्ट आहे राणेसाहेब, की जे ज्येष्ठ पत्रकार, इथं काही ज्येष्ठ पत्रकार आहेत जे 60च्या पुढचे आहेत, महाराष्ट्र सरकार त्यांना चांगल्या घवघवीत पेन्शन देतं की 20,000 रुपयाची पेन्शन त्यांना आहे, परंतु त्याचे जे नियम आहेत आणि त्याच्या ज्या अटी आहेत त्या अत्यंत जाचक आहेत. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत फक्त 124 पत्रकारांनाच ह्या पेन्शन योजनेचा लाभ मिळतो आणि आजही महाराष्ट्रामध्ये 300च्या वर असे पत्रकार आहेत की ज्यांना पेन्शनची गरज आहे. तर आपण जर लक्ष घातलं तर निश्चितपणे हे सगळे आमचे प्रश्न सुटू शकतील. आणि जाता जाता एक मागणी मी राणेसाहेब मुद्दाम आपल्याकडे करू इच्छितो की मुंबई गोवा महामार्ग जो आहे, मुंबई गोवा महामार्ग जो आहे, तर मला असं वाटतं की 2005ला रायगडमध्ये पत्रकारांनी पहिल्यांदा त्या अनिल पाटील साहेब येथे आहेत, त्यांना देखील त्यावेळेस ते तिकडे होते, त्यांना माहित आहे की 2005ला रायगडच्या वडखळ नाक्यावर मुंबई गोवा महामार्ग व्हावा यासाठी पहिलं आंदोलन पत्रकारांनी केलं आणि त्यानंतर जवळपास 10 वर्ष त्या रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या पत्रकारांनी त्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर हे काम सुरू झालं. तर आमची एक मागणी आहे की मुंबई गोवा महामार्गाला बाळशास्त्री जांभेकरांचं नाव द्यावं. पत्रकारांचं नाव म्हणजे मी लंडनला आम्ही ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस तिथे अनेक पत्रकार असतील, साहित्यिक असतील, विचारवंत असतील, यांचे पुतळे आहेत, वेगवेगळ्या स्थळांना त्यांची नावं आहेत. तर आपल्याकडं देखील असा एखादा प्रयोग जर झाला आणि मुंबई गोवा महामार्गाला जर पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं नाव दिलं तर मला असं वाटतं की निश्चितपणे एक चांगला मेसेज समाजामध्ये जाईल आणि आम्हाला सगळ्यांना, महाराष्ट्राच्या सगळ्या तमाम पत्रकारांना आनंद होईल.